आजच्या या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व माझे येवलेकर बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि सर्व माझे विणकर बंधू, जमलेल्या तरुण मित्रांनो, थोडासा उशीर झाला आहे त्याबद्दल मी सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो. आज आम्ही कालपासून जनसन्मान यात्रा सुरू केलेली आहे आणि त्या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळीकडे फिरायचं ठरवलेलं आहे. त्याच्यातलाच एक भाग म्हणून येवल्याच्या परिसरातल्या माझ्या विणकर समाजाच्या भेटण्याच्या करता, मेळाव्याच्या निमित्तानं त्यांच्याशी हितगुज साधण्याच्या करता आणि काही माझ्या मायमाऊलींच्या, माझ्या बहिणीच्या काही योजना मी राज्यामध्ये आणलेल्या आहेत त्याच्याबद्दलची पण माहिती देण्याच्या करता मी आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. आपण मोठ्या संख्येने आम्हा सर्वांचं स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो. मला माझे जुने दिवस आठवले. मी अनेकदा गेले पस्तीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय. मला जे योग्य वाटतं ते मी पेहराव करत असतो, कपडे घालत असतो. पण आज तर तुमच्या लोकांनी मला पैठणीचं जॅकेटच घातले हो. बायको म्हणाल लग्नात नाही घातलं ना, आता कसं घातलं रे उतारवयात. आता पोराच्या लग्नाची वेळ आली, बापाने आता पैठणीचं जॅकेट घातलं. गमतीचा भाग जाऊ दे मित्रांनो, ठीक आहे. प्रेमापोटी तुम्ही सगळेजण करता. जसं भुजबळ साहेबांनी बोलत असताना साधू संतांनी जो विचार मांडलेला आहे त्याच विचारांनी पुढे गेलं तरच आपल्या सगळ्यांचं भलं होणार आहे, हे निर्विवाद सत्य आहे. आज ऑगस्ट क्रांती दिन या निमित्तानं देशाच्या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी ज्यांनी हौतात्म्य पत्करलं, त्या काळामध्ये तुरुंगवास भोगला, संघर्ष केला, त्या सर्व वीरांच्या कार्याचं मी स्मरण करतो, त्यांना अभिवादन करतो. आज त्याला जोडून जागतिक आदिवासी दिन देखील आहे. त्या निमित्तानं थोर क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा आणि क्रांतीवीर राघोजी भांगरे यांना देखील वंदन करतो आणि आपल्या सर्वांना, विशेषतः माझ्या आदिवासी बांधवांना पण जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आपण सगळेजण उत्तर महाराष्ट्रात आहेत. आपलं आराध्य दैवत महाराष्ट्राचं साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ असणाऱ्या वणीच्या सप्तशृंगी मातेच्या चरणी देखील वंदन करतो. संकटाच्या काळामध्ये भक्तांच्या मागे ठामपणे उभा राहणाऱ्या आणि भक्तांचं संकट दूर करणाऱ्या श्री चौंडेश्वरी मातेच्या आणि श्री शाकंभरी मातेच्या चरणी देखील मी नतमस्तक होतो. आजचा दिवस किती महत्त्वाचा आहे, त्याच्यामध्ये आज नागपंचमीचा सण, आमच्या महिलांचा अतिशय आवडता अशा प्रकारचा सण. या निमित्तानं माझे शेतकरी बांधव मित्र देखील त्यांचा मित्र असणाऱ्या नागराजाचं कृतज्ञतापूर्वक स्मरण करतात, काही ठिकाणी पूजा करतात. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये शिराळ्यामध्ये फार मोठे कार्यक्रम व्हायचे, परंतु नंतरच्या काळामध्ये काही कायदे नियम ठरल्यामुळं त्याच्यामध्ये काही थांबलेल्या बाधा आलेली आहे. पण ही सगळी वस्तुस्थिती आहे. आज येवल्यामध्ये आल्यानंतर हे महाराष्ट्राचं बनारस म्हणून याची ओळख आहे. माझ्या नाशिक जिल्ह्यातल्या येवल्याचा हातमाग उद्योगाचा इतिहास रघुजी नाईक या सरदारांच्या पासून सुरू होतो. सोळाशे सदुसष्ट छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला सोळाशे तीस आणि महाराज आपल्याला सोडून गेले सोळाशे ऐंशी, साधारण हा तो काळ आहे. आणि त्याच वेळेस इतिहासामध्ये उद्योगाचा इतिहास रघुजी नाईक या सरदारापासून सुरू होतो आणि सोळाशे सदुसष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच त्या सुमारास रघुजी नाईक सरदाराने येथे येवलेवाडीची स्थापना केल्याचं मानलं जातं. येवलेवाडीच्या विकासासाठी इथला व्यापार उद्योग वाढावा म्हणून रेशीम कारागीर आणि विणकर बांधवांना या ठिकाणी आश्रय देण्यामध्ये आला. त्यानंतर विणकरांनी येवल्याची पैठणी हा उद्योग सुरू केला आणि त्यामुळे एका अर्थानं येवल्याचं भवितव्य विणकर काम कारागिरांनी घडवलं हे कोणी नाकारू शकत नाही. त्याबद्दल तमाम विणकरांना मी सॅल्यूट करतो. अठराव्या शतकाच्या सुरुवातीपासून माझ्या येवल्याचं नाव आसपासच्या परिसरामध्ये त्या काळामध्ये झळकू लागलं. येवल्याचं रेशीम श्रीमंतांच्या अंगा खांद्यावर झुलू लागलं. असंच एक नाव येवल्यात तयार होणाऱ्या रेशीम जरतारी वस्त्राला मिळालं आणि ते महावस्त्र म्हणजे पैठणी किंवा शालू आहे. महाराष्ट्राचं बनारस म्हणून येवल्या गेल्या अनेक वर्षापासून नावारूपाला आलंय. त्याच्यामध्ये माननीय भुजबळ साहेबांनी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व दोन हजार चार साली करणं.